सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जरांगे पाटील हे जे प्रामाणिक नेतृत्व भेटलेलं आहे, फक्त मराठा समाजाचं त्यांना समर्थन नाही तर महाराष्ट्रातील सर्व समाजांचं, समाज घटकांचं त्यांना समर्थन आहे. जे भ्रष्टाचारी लोक आहेत, नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यांच्यावर सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळ्याचा आरोप केला होता काही दिवसापूर्वी, त्यांना सत्तेत घेऊन उपमुख्यमंत्री पद देऊन असे लोक महाराष्ट्राचा अर्थसंकल्प जाहीर करतात म्हणजे ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे.
मराठा आरक्षणावरून मराठा समाज जागोजागी आक्रमक झालाय. शासन आरक्षणावरून समाजाची दिशाभूल करतंय असा आरोप देखील मराठा समाजाकडून होतोय. दरम्यान manoj jarange यांची एस आय टी मार्फत चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत आणि त्यामुळंच आता रस्त्यावरच्या लढाईसोबतच गनिमी कावा करण्याची तयारी मराठा समाजानं सुरू केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किमान दहा उमेदवार दिले जातील. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील महादेव पिंपळगाव इथे गावकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. तसा ठराव देखील ग्रामपंचायतीनं घेतला आणि असं झाल्यास निवडणूक आयोगापुढे निवडणूक घेण्याचं मोठं आव्हान उभं राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
आम्ही नाही का लोकसभेकरता पिंपळगाव महादेव येथून दहा उमेदवार निश्चित केलेले आहेत, तरी पूर्ण मनोज manoj jarange patil यांना पाठिंबा आहे. मागासवर्ग आयोग ठरवून सुद्धा ओबीसीमधून का आरक्षण देत नाहीत हे माझा प प्रश्न आहे. मागासवर्ग सिद्ध झाल्यानंतर तर द्यावा ना. ओबीसीमधून मराठा सगळे सोयऱ्याचा अंमलबजावणी करतो म्हणजे का केलं नाही हे आमचा प्रश्न आहे. याच्याकरता मराठा आरक्षण द्यायला पाहिजे ओबीसीमधूनच आम्हाला पन्नास टक्केच्या आत.
पिंपळगाव हे महाराष्ट्रातील पहिलं गाव ठरलेलं आहे जे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येकी दहा उमेदवार देणार आहे. आणि ते उमेदवार दिल्याच्यानंतर त्यांचा जो खर्च आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा किंवा डिपॉझिट भरण्याचा, हे संपूर्ण गाव लोकवर्गणीतून भरणार आहे. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ठराव झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जरांगे पाटील हे जे प्रामाणिक नेतृत्व भेटलेलं आहे संपूर्ण मराठा समाजाला आणि महाराष्ट्राला, फक्त मराठा समाजाचंच त्यांना समर्थन नाही तर महाराष्ट्रातील सर्व समाजांचं, समाज घटकांचं त्यांना समर्थन आहे. आणि जे ग-, गरीब नेतृत्व गरिबीतून उभं टाकलेलं आहे ते नेतृत्व मोडीत काढण्याचा सरकारचा डाव आहे. आणि जे राजकीय भ्रष्टाचारी वगैरे लोक आहेत हे सत्तेमध्ये आलेले आहेत, सत्तेमध्ये येऊन त्यांना पदं मिळाले आहेत, उपमुख्यमंत्री पद भेटलेलं आहे अजित पवार यांना. आणि जे भ्रष्टाचारी लोक आहेत, नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यांच्यावर सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळ्याचा आरोप केला होता काही दिवसापूर्वी, त्यांना सत्तेत घेऊन उपमुख्यमंत्री पद देऊन असे लोक महाराष्ट्राचा अर्थसंकल्प जाहीर करतात म्हणजे ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि अशोक चव्हाण साहेबांवरती सुद्धा आदर्शचा खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आदर्श घोटाळा केलेला आहे म्हणून त्यांचा उल्लेख केला होता. लोकसभा दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नांदेडला जेव्हा प्रचाराला आले होते तेव्हा सुद्धा त्यांनी त्यांच्यावर आरोप केले होते आणि त्यांना स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलेलं आहे. तर सामान्य लोक जे आहेत या गोष्टीबद्दल B J P पक्षावर भरपूर नाराज आहेत.
गेल्या सहा महिन्यांपासून जास्त काळ मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. गावागावात आंदोलन झाली, साखळी उपोषणं झाली, मराठ्यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेनंही निघाला. पण मुख्यमंत्र्यांनी भेट घेऊन अधिसूचना दिल्यानंतर नवी मुंबईहून मराठा समाज परतला. त्यानंतर मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा विशेष अधिवेशनात करण्यात आली. या आरक्षणानंतर मराठा समाज कुठेतरी शांत होईल, समाधानी होईल असं वाटत होतं. पण आता मराठा समाजातील असंतोष वाढताना पाहायला मिळतोय आणि आता प्रत्येक गावातून दहा उमेदवार दिले जाणार असा निर्णय घेण्यात आलाय. एकाच गावात दहा उमेदवार म्हटल्यावर फक्त नांदेड लोकसभा मतदारसंघात एक हजारच्या वर गावं येतात आणि त्यामुळंच येणारा काळ निवडणूक विभागासमोर यक्ष प्रश्न निर्माण तर करेलच, शिवाय ही निवडणूक सर्व पक्षांसाठी आव्हानात्मक असेल हे मात्र नक्की. नागोराव भांगे पाटीलसह bureau report, Nanded, Lokmat dot com.